स्वराज्य निर्माते श्री शिव छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर, राघोजी भांगरेंच्या या पवित्र महाराष्ट्रामध्ये अत्यंत अत्यंत किळसवाणी घटना घडत आहेत. जे शासन आदिवासी समाजाचे पालक आहेत आणि त्या माध्यमातून जे काही प्रशासकीय अधिकारी आहेत ते अशा प्रशासकीय अधिकारी अतिशय हीन दर्जाचे काम करत आहे. ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मार्फत घोडेगाव या ठिकाणी सेंट्रल किचनची संकल्पना आखली गेली, सुरुवातीला आम्ही त्या संकल्पनेला विरोध केला होता, परंतु या राजकर्त्यांनी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांनी बळजबरीने तो निर्णय त्यांनी पूर्ण नेला. आणि त्यानंतर आपण पाहिलं असेल की मागच्या वर्षीच त्या ठिकाणी दुधाच्या पॅकेटमध्ये खूप साऱ्या आळ्या सापडल्या होत्या. त्यानंतर अशा बऱ्याच तक्रारी आमच्यापर्यंत येत होत्या. गेल्या सहा सात दिवसापूर्वी कन्या आश्रमशाळा सोमतवाडी या ठिकाणी वाळलेल्या राजम्यामध्ये जिवंत आया सापडल्या. त्या ठिकाणी पहिल्यांदा त्या ठिकाणी ज्या काही मुख्याध्यापिका मॅडम आहेत त्यांनी हे मान्य देखील केलं होतं की त्या आयाच आहेत आणि त्या माध्यमातून जे काही भाजी आली होती ती भाजी त्यांनी वेस्ट केली. आणि त्यानंतर दोनच दिवसानंतर पेपरला ज्या काही बातम्या आल्या त्या बातम्यामध्ये जे प्रशासकीय अधिकारी आहे त्यांनी त्यांची ताकद वापरून त्या वाळलेल्या राजम्याला मोड आणले आणि मोड आणल्यानंतर त्या आळ्याचं रूपांतर मोडात केलं. ही खूप खेदाची बात आहे. मला वाटतं त्या प्रशासकीय अधिकारी चीनमध्ये वगैरे जाऊन आले असतील आणि जर आपण पाहिलं असेल तर चीनमध्ये नको त्या गोष्टी खाल्ल्या जातात, त्याच प्रकारचे हे प्रशासकीय अधिकारी असावेत. या घडलेल्या घटनेचा सर्व समाज बांधवांच्या वतीने, फक्त आदिवासी समाज नाही तर संपूर्ण जुन्नर तालुक्यातील जे काही समाज बांधव आहे त्या सर्व समाज बांधवांच्या वतीने जी काही घटना घडलेली ही अतिशय किळसवाणी आहे, त्याचा मी पहिल्यांदा जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि ज्या मुख्याध्यापक मॅडम दोन दिवसापूर्वी सांगत होत्या की त्या आयाच आहेत, परंतु प्रशासकीय अधिकाऱ्यांनी दबाव टाकून त्यांच्यावरती त्यांनी जे काही लेखित लिखित स्वरूपामध्ये जबाब दिलेत त्या जबाब त्यांनी फिरवला असं पण म्हणा म्हणता येईल आपल्याला. म्हणजे हे जे काही अधिकारी आहे हा अधिकारी खूप मुजोर आहे आणि तो त्याच्याच जे काही कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांवरती दबाव टाकून त्यांचे जबाब फिरवण्यास दबाव टाकत आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस, काल प्रसारमाध्यम आज उपोषणाचा चौथा दिवस, काल तिसऱ्या दिवशी संध्याकाळी आपण पाहिलं असेल की दत्ताभाऊंची जी काही मेडिकल कंडिशन आहे ती एकदमच खराब झाली होती. बीपी सत्तर ऐंशी लागत होता आणि शुगर देखील सत्तर ऐंशी झाली होती. त्यावेळेस आम्ही सर्वांनी त्यांना विनंती केली की जे काही उपोषण आहे ते उपोषण कंटिन्यू करा, परंतु तुम्ही त्या ठिकाणी सलाईन लावा आणि उपोषण चालू ठेवा. सुरुवातीला त्यांचं म्हणणं होतं की माझ्या जीवाला काही जरी कमी कमी झालं तरी मी मेलो तरी चालेल, हे समाजासाठी माझं मरण झालं तरी चालेल. परंतु आपण सर्वांच्या माध्यमातून आपण ज्यावेळी त्यांना विनंती केली त्यावेळेस त्यांनी आपल्या विनंतीला मान राखून त्या काल संध्याकाळी सलाईन लावून घेतलं. आज सकाळपासून त्यांना कंडिशन ज्या खराब आहे, ताप येत आहे, अशक्तपणा खूप जास्त आहे, लघवीचा आउटपुट कमी झालेला आहे, बीपी देखील कमी लागत आहे. तर माझी आपल्या सर्वांच्या माध्यमातून प्रशासनाला आणि राज्यकर्त्यांना विनंती आहे की कृपया आपण यामध्ये योग्य ते पाऊल लवकरात लवकर उठवावं आणि जर चुकून दत्ताभाऊंच्या जीवितास काही जर दुर्घटना किंवा एखादा अनु अनुचित प्रकार घडला तर त्यानंतर जो काही उद्रेक होईल त्या उद्रेकाला संपूर्णतः प्रशासन आणि राजकीय पुढारी जबाबदार राहतील. जय आदिवासी, जय राघोजी, जय शिवराय.
मागच्या आठ मागच्या आठ दिवसापूर्वी सोमतवाडी आश्रमशाळा या ठिकाणी जो काही अनुचित असा प्रकार घडला, सोमतवाडी आश्रमशाळेमध्ये जी काही आस आदिवासी आश्रमशाळा आहे त्या शाळेमध्ये ज्या काही आमच्या आदिवासी विद्यार्थिनी आहेत त्या विद्यार्थिनींना त्या ठिकाणी जे जेवण येतं त्या जेवणामध्ये आळ्या आढळल्या. आळ्या आढळल्यानंतर त्या ठिकाणी लागलीच आमचे दत्ताभाऊ असतील किंवा आमचे काही विद्यार्थ्यांचे पालक असतील त्या ठिकाणी त्यांनी समक्ष भेट दिली आणि त्या भेट भेट दिली असता त्या ठिकाणी त्यांनी स्वतः लक्ष देऊन त्या ठिकाणी पाहिलं असता त्या ठिकाणी त्या जेवणामध्ये आड आळ्या असल्याचं आढळून आलं. परंतु घोडेगाव प्रकल्पाचे जे काही अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांनी जो काही खोटा अहवाल शासन दरबारी सादर केला त्या खोट्या अहवालाच्या अहवालाला कुठेतरी वाचा फुटावी या निमित्तानं दत्ताभाऊ गवारी यांनी जो काही हा आमरण उपोषण या ठिकाणी केलेला आहे त्या आमरण उपोषणाला या ठिकाणी सर्वच राजकीय पक्ष असतील किंवा सर्व सामाजिक संघटना असतील, त्याचप्रमाणे विविध तालुक्यातल्या विविध संघटना असतील, या सगळ्या संघटनांनी दत्ताभाऊंना या ठिकाणी आपला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याच निमित्तानं आज आम्ही या ठिकाणी जुन्नर तालुका आदिवासी ठाकर समाज संघटना या संघटनेच्या वतीनं दत्ताभाऊंना या ठिकाणी आमरण उपोषणासाठी पाठिंबा जाहीर करत आहोत. घडलेली घटना ही खूप निंदनीय आहे आणि त्या अधिकाऱ्याला त्या ठिकाणी या घटनेचा कुठेतरी निष्काळजीपणा जो झाला, त्या निष्काळजीपणातून त्यांनी जी ही घटना घडलेली आहे, अशा वारंवार घटना घडू नयेत म्हणून त्या अधिका-, अधिकाऱ्यांवर कडक अशी कारवाई क-, केली जावी अशी आमच्या सर्वांची मागणी आहे. आणि आपण सर्वजणांनी या ठिकाणी येऊन या उपोषणासाठी पाठिंबा दिलेला आहे. आपणा सर्वांनाही विनंती आहे किंवा आपण या व्यतिरिक्तही कोणी असाल तर आपण या ठिकाणी येऊन खरंच या ठिकाणी घडत असलेल्या चुकीच्या कामाला आपण कुठल्याही प्रकारचं खतपाणी न घालता या ठिकाणी जाहीर निषेध आपण सर्वांनी नोंदवायचा आहे अशी आपणा सर्वांना मी विनंती करतो. आणि मी माझ्या आदिवासी ठाकर समाज संघटनेच्या वतीनं, आदिवासी ठाकर समाजाच्या वतीनं दत्ताभाऊंच्या उपोषणाला या ठिकाणी पाठिंबा दे-, जाहीर करतो. जय आदिवासी, जय राया ठाकर.